मराठ्यांच्या आमदारांना मराठ्यांच्या पोरांची मतं चालतात. मराठ्यांच्या आमदारांना निवडणुका आल्या की मराठ्यांच्या पोरांचा वापर करता येतो. मग याच मराठ्यांच्या आमदारांना मराठा आरक्षणावर बोलायची लाज वाटते का? लाज वाटते का की मराठा जातीत जन्म घेतला याची यांना लाज वाटते? दुर्दैवाची गोष्ट आहे, आज त्या ठिकाणी पावसाळी अधिवेशन सुरू आहे त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये, आणि विधिमंडळामध्ये एकशे पंचेचाळीस ते दीडशे मराठा आमदार असणारे, हा एक पट्ट्या फक्त मराठा आमदार बोलतो त्या ठिकाणी. धाराशिव कळंब मतदारसंघातले एकमेव आमदार कैलासदादा पाटील औचित्याच्या विषयामध्ये मराठा आरक्षणाचा विषय विधिमंडळामध्ये मांडतात. कैलासदादा पाटील म्हणतात हैदराबाद गॅझेट असेल, कुणबी प्रमाणपत्राचा मार्ग असेल, हे सगळे प्रश्न या ठिकाणी सरकारने मार्गी लावली पाहिजेत. आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांना जो सरकारने शब्द दिला होता तो शब्द सरकारने पूर्ण करावा असं कोण म्हणतंय? एकशे पंचेचाळीस ते दीडशे मराठा आमदार आहेत, या आमदारापैकी एकच पट्ट्या धाराशिवचा कैलासदादा पाटील हा पट्ट्या फक्त मराठा आरक्षणावरती बोलतोय. मग बाकीच्या मराठा आमदारांना आमच्या मराठा समाजाची मतं पाहिजे का? बाकीच्या मराठा आमदारांना मराठ्यांच्या पोरांचा वापर करता येतो का? वापरा आणि फेकून द्या. हा, ज्यावेळेस आमदारकीच्या निवडणुका होत्या विधानसभेच्या, त्यावेळेस मराठ्यांचे सगळे आमदार ह्याला आंतरवाली साडीला जात होते. कशाला? संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची भेट घ्यायला जायचे, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, रील्स बनवायचे, यूट्यूब असेल, त्यांचे फेसबुक अकाउंट असेल, इंस्टाग्राम असेल, इथं सगळीकडे त्यांचे ते व्हिडिओ टाकायचे, फोटो टाकायचे. का रे? हा, म्हणजे निवडणूक आल्या की तुम्हाला आंतरवाली आठवायची, निवडणूक आल्या की या आमदारांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटला आठवायचे का? का तर मराठ्यांची मतं पाहिजेत. मग जर संघ दादांची भेट नाही घेतली तर मराठा माणूस आपल्या मत टाकत नाही. मग निवडणुका झाल्या, हे निवडून आले आणि आज यांना आठवण येत नाही हो, आंतरवालीची आठवण येत नाही, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांची आठवण येत नाही, मराठा समाजाची आठवण येत नाही. लाज वाटते या गोष्टींची, लाज. हा, आता मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून एकोणतीस ऑगस्टला मराठ्यांचा दैवत, मराठ्यांचा वाले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईवर धडकणार आहेत. मला सांगा, या एकोणतीस ऑगस्टच्या या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या या लढ्याला किती मराठा आमदारांनी साथ दिली हो? हा, कुठला आमदार पुढे आला म्हटला की एकोणतीस ऑगस्टला चला दादा आम्ही तुमच्यासोबत आहोत, काय कमी आहे तिथं आम्ही तुमच्यासोबत आहोत. अरे मग काय तुमचा उपयोग आहे? हा, उपयोग काय तुमचा? लाज वाटत नाही का या आमदार लोकांना? लाज वाटत नाही का? दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला आमची आठवण कधी येते? फक्त निवडणुकीच्या वेळेस. हा, आज बघा किती मराठ्यांच्या किती मराठ्यांच्या पिढ्यांचं वाटोळ झाले, गोरगरीब मराठ्यांच्या किती लेकरांचं वाटोळ झाले, याची कधी कीव नाही का येत तुम्हाला? आ, अहो गेल्या कितीतरी पिढ्यांची बरबादी झाली. आ, आणि आमच्या आजानं आमच्या बापानं तुमच्या मागं फिरून फिरून आई घातली, सगळी सगळी त्यांची वाट लागली जिंदगीची.
पण तुम्हाला कधी माया ना किव आला नाही तुम्हाला. तुमच्या पोरांचं काय वाटलं होतंय? मराठ्यांच्या आमदारांच्या पोरांचं नाही वाटलं होतो, नाही वाटलं होत. पैसा आहे तुमच्याकडं, गाड्या आहे त्या, माड्या आहे त्या, प्रॉपर्टी आहे, हा. पण ज्या पोरांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्या मराठ्यांच्या माणसाने तुम्हाला निवडून दिलं, त्यांच्या लेकरांचा कधी तुम्ही विचार केलाय का? त्यांचं जगणं कसे असेल? अरे आम्ही तुम्हाला पैसे मागत नाही रं, आम्ही म्हणत नाही की आम्हाला तुम्ही चार पैसे द्या, आम्हाला लाख रुपये द्या, आम्हाला हजार रुपये द्या. आ आम्ही काय मागतो फक्त आम्हाला आरक्षण द्या. आणि आज तुम्हाला आम्ही तुम्हाला निवडून दिलं ना, मग तुम्ही लढा की आमच्यासाठी. काय अडचण आहे तुम्हाला लढायला? अडचण काय तुम्हाला? काय रे संघर्ष होता जरांगे पाटला फुटा येत नाही का? त्या माणसानं जर मनात आणलं असतं तर माणूस आज तुम्ही मनात फिरला असता, पण तो माणूस फुटला ना तुटला नाही. हा काय हो, त्या माणसाला सरकारनं आमदारकी दिली असती, घ्या म्हणला विधान परिषद आमदार, सरकार त्यांच्या पाठीमागं होतं. हा सरकार त्यांच्या मागं पैशाच्या बॅग घेऊन पाठीमागं होता. तुम्ही फक्त उपोषण उठा, हो का पैसे तुम्हाला किती पाहिजे एवढे पैसे घ्या. फुटले का मनोज दादा? फुटले का? त्यांनी विचार कोणाचा केलाय? गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा त्यांनी विचार केला. अरे मग जर संघर्ष होता मनोज जरांगे पाटील तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा विचार करतोय, तर मग आज तुम्ही का करत नाहीत? तुम्हाला काय अडचण आहे विचार करायला? काय अडचण आहे? आ विचार करा मराठ्यांच्या आमदारांनो, विचार करा, नाही तर पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत. लक्षात ठेवा, तुम्हाला मराठ्यांच्या माणसानेच तुम्हाला मोठे केले, आमदार केले, खासदार केले, कोणाला मंत्री केले, ह्याची जाण ठेवा, जाण ठेवा या गोष्टींची. आणि त्या ठिकाणी या मराठा आरक्षणासाठी तुम्ही साथ द्या. लखनौ दीडशे आमदार आहेत तुमचं, दीडशे आमदारामध्ये या ठिकाणी फक्त एक आमदार बोलतोय. आ तुमच्या पगारीसाठी कसं बोलताय तुम्ही? तुमच्या आमदाराच्या प्रश्नासाठी कसं बोलताय तुम्ही? हा अरे भले हा ठीक आहे, एखादा आमदार मराठ्याचा तो भाजपमध्ये, अरे अशी भाजपमध्ये भलेच मराठा आमदार आहेत, मग तुम्ही भाजपमध्ये आहेत म्हणून तुम्ही बोलायच नाही का जातीवर? मग तुम्ही भाजपमध्ये आहेत म्हणून तुम्हाला जातीवर बोलायला असं वाटते का? का तो तुमच्या आमदारकी जाईल, तुमचं मंत्रिपद जाईल? अरे मग तुम्ही पक्षाचे गुलाम आहेत, भाजपनं तुम्हाला विकत घेतलं म्हणत मग. हा जर तुम्हाला भाजप पक्ष महत्वाचा आहे, तुम्हाला आमदारकी महत्वाची आहे, तुम्हाला मंत्रिपद महत्वाचं आहे, आणि तुम्हाला जात महत्वाचं नाही का? ज्या जातीने तुम्हाला मोठी केली ती जात, त्या जातीतली माणसं तुम्हाला मोठी महत्वाची नाहीत का? हा आमदारकीच्या वेळेस हा मराठा समाज तुमच्या सोबत चोवीस तास धाव धावतो ना, तो तुम्हाला महत्वाचा नाही का? विचार करा, विचार करा आणि मराठा समाजाच्या प्रश्नांचा, आरक्षणाचा विचार करा मराठा आमदारांनो. जातीसाठी लढा, जातीसाठी एक या. भले तुम्हाला तुमचा पक्षप्रिय असू द्या, त्याच्याशी घेणं नाही आम्हाला, पण जात म्हणून बोलायला लाज वाटते का विधिमंडळामध्ये? बोला बोला, विनंती आहे तुम्हाला.